काढायची बबले तुला मेहंदी?
हा.
तर मित्रांनो, संक्रांतीची तयारी चालू आहे अनुची आणि मम्मीची.
मेहंदी काढते मम्मी आमची मेहंदी काढते.
यस, तुमची मेहंदी काढायला चालू आहे संक्रांतीची.
तुला आवडती मेहंदी काढायला?
हा.
होय, बघू चेहऱ्यावरची स्माईल बघू, तुझ्या स्माईल बघू.
नाही.
नाही.
हे थोडस मेहंदी काढायची ना आता.
मेहंदी काढायची आहे.
त्यानंतर
त्यानंतर काय, नीलपेंट पण लावायची का?
हां.
होय. नवीन ड्रेस घालायचा.
टीचरला दाखवायचं.
टीचरला दाखवायची मेहंदी.
हां.
ओके.
एवढंच मेहंदी काढायला का नाही झोपायचं, झोपायचं नाही, मेहंदी काढून टाकायचं.
झोपायचं नाही, मेहंदी काढायची.
मम्मी दे पप्पा का ना.
हां, देव बाप्पा काढू. मोडू नको हां, टीचरला दाखवायला राहू दे.
थोडंसं
हं?
पप्पाला म्हणते ना थोडंसं दे ना.
पप्पाला काय म्हणली?
त्यासाठी पप्पा ते पाणी होतं ना.
संक्रांतीची मेहंदी काढते का?
संक्रांतीची मेहंदी चालू आहे ना? हां. तुला माहिती आहे का संक्रांतीला काय काय करायचं असतं ते? काय करायचं असतं?
मेहंदी काढायचं असतं.
मेहंदी काढायची असते.
हा. हे बघा.
होय. हां, हे बघा.
हे बघा, ते कसा हे मेहंदी काढायची ना आता.
हां, थोडंसं सांगते का तू? काय काय सांगते सांग बरं मित्रांनो.
मित्रांनो,
हां.
पकडसाठी असं करते मेहंदी.
हां.
स्कूलमध्ये मॅडम काय म्हणणार तुला मेहंदी काढून तू स्कूलमध्ये जाशील तर?
असं छान म्हणतात.
छान म्हणतात.
हां.
ऐक ना, तुझं बोरनान पण करायचं का आपण? मागच्या वर्षी केलं ना? हां, तुला मज्जा वाटते ना बोरनान करायला? आपण करू. हां हां, मग तू खुश होती ना त्या दिवशी? ब्लॅक कलरचा ड्रेस घालू तुला, ठीक आहे? छान छान मेकअप करायचं तुझं.
ते वाटलं मला ते मेहंदी काढली माझी.
हां, वाटलं ना तुला? काय वाटलं होतं तुला?
बोलते काय
नाही, हसू न, हे हलू नको ना पिल्लू. मग हे बघ ना, आकार येत नाही ना मग छान हल्ल्यावर. हलू नको.
ते
हां,
खुर्चीवर कशाला बसतात?
हलू नको ना पिल्लू.
सूर्यकाम ही मेहंदी काढायची.
सोपं काम आहे, सोपं काम आहे मेहंदी काढायचं.
ते बसत ते नंतर मग
थांबा. हां, कुठला मेहंदीचा कोण आहे ह्यो? कोणता आहे? प्रेम दुल्हन. कोणता आहे?
पेंडुनार.
काय?
पेंडुनार.
प्रेम दुल्हन.
हां,
काय आहे?
पेंडुनार.
हां. तुला डिझाईन आवडली का ग मेहंदीची?
हां.
अशीच काढू का? ठीक आहे.
नाही, तिच्यावर मग नाही.
हां, टीचर ओरडते. हां, नाही ओरडणार ना? हां. ते अच्छा, मम्मी छोटे छोटे हातावर आहे का ना बाई पिल्लूच्या? आज काय केलं स्कूलमध्ये?
मग ते
काय काय शिकली तू आज? काय शिकवलं टीचरने?
तिच्याने काय होणार आहे?
50, 16, 70 दिलाय का होमवर्क? कंप्लीट केला तू?
कंप्लीट केले.
केला.
हां, तेवढंच नंतर.
हं. तुला दुपारी करमत नव्हतं ना?
हां,
कमून?
चलता पण.
पप्पा नव्हते म्हणून? मी असल्यावर करमत नाही तुला?
हां.
मग तरी कशी म्हणती पप्पा नाही तुमच्याशिवाय करमत नाही मला? खोटं खोटं बोलती का?
खोटं खोटं बोलती खरं सांग. थांब थांब, हलू नको.
मम्मी ते पप्पा मम्मी व्हिडिओ मध्ये बघ ना.
काय बघू?
व्हिडिओ मध्ये बघ ना हे.
बरं बरं, बघते हं, थांब.
फोनमध्ये बघून काढ म्हणते का डिझाईन?
हो.
मम्मीला गरज नाही का फोनमध्ये बघून काढायची? तुला येते का तशी?
मला येते.
येते ना?
ते
हां, हालू नको हा पिल्लू, थांब.
ते बाबा घेतलं ना टीचरला छान म्हणतात ना टीचर.
हम्म.
छान म्हणतात ना, मेहंदी काढली आणि छान मेहंदी काढलीस तू, असं म्हणतात ना टीचर? हां.
हम्म.
छान काढली.
लय लक्ष देऊन काढायला लागते काय?
हो ना? तुला आवडते का? तुला मी शिकू का अशी मेहंदी काढायची? शिकू? तू काढशील का छान छान मेहंद्या? तू मला काढशील का? माझ्या हातावर काढशील ना? पप्पाच्या हातावर काढायची. हा.
एक ओढ दे तुम्ही.
ऐक ना, तुझ्या तुझ्या फ्रेंड पण काढणार आहेत का मेहंद्या?
नाही.
नाही?
नाही.
त्यांच्या मम्मी नाही काढणार का त्यांना?
नाही.
मग टीचर काढणार आहेत ना?
करणार आहे. हा.
हां.
मोरत.
नाही मोडत. मी छान पकडले ना इकडं. आज काय तुला डान्स शिकवला का? तुझी गॅदरिंगची तयारी चालू आहे ना? शिकवला का नाही मग डान्स तुला टीचरने? आज कुठल्या गाण्यावर शिकवलं?
बुंगळ बुंगळ श्यामाला का बुंगळ.
कोणतं?
बुंगळ बुंगळ श्यामाला का बुंगळ.
बुंगडं होय.
तुला उद्या काय देऊ मग डब्याला?
डब्याला बदाम दे ना.
बदाम, अजून?
अजून मॅगी दे ना.
मॅगी टीचर नाही ना आणून द्यायची.
आणि तेच ना.
टीचर म्हणतात मॅगी नको आणत जाऊ अन्वी.
मग काय?
मॅगी पण तिथपर्यंत जाऊस तर ती एकदम घट होऊन जाईल की.
हां, मग थंड झालं तुला खाऊ नाही वाटायची ना ती?
हो.
हां, तुला संक्रांतीला ड्रेस घ्यायचा का? घ्यायचा? मला साडी घेऊ का नको? घेऊ? म्हण ना पप्पाला मला साडी घ्या म्हणून.
चला साडी घ्या.
बर.
Thank you.
Welcome.
तेच रिपीट रिपीट फुलं काढायचे का?
हां, हे बघा छान दिसतात रंगल्यावर छोट्या छोट्या हातावर.
हम्म.
है ना पिलू? हां,
हॅलो.
हॅलो.
हे गाणं म्हणून दाखव ना छान. मी मेहंदी काढते म्हणजे मला झोप पण येणार नाही, टाइमपास होईल मस्त. कोणतं गाणं म्हणती? दिलबर दिलबर म्हण बरं.
Deeper deeper हे डीपर डीपर.
त्याच्या पुढचं आणखी म्हण, तुझ्या आवडीचे म्हण. कोणते कोणते येतात तुला गाणे?
डीपर डीपर हे डीपर डीपर.
डिबल डिबल.
हा.
आणखी?
आणखी डीपर.
कोणते कोणते येतात आणखी गाणे?
आणखी आणि एक नंबर तुझी कंबर झाली चिकीची.
चाल शिकी शिकी. आणि
आणि
चंदा मामा ती येते ना तुला?
चंदा मामा डोडके फुल पिखाले तोडके.
हां, ते पप्पाने नाही का हाऊस आणलं तुझ्यासाठी?
हा.
त्याच्यामध्ये पण आहे ना चंदा मामा?
हा.
हं.
कुठे चंदा मामा?
त्याच्यामध्ये पण आहे ना फोटो एक चंदा मामाचा, खिडकीतून दिसतोय बघ. आहे की नाही?
कुठे हाय का चंदा मामा?
हां, आहे ना.
हे बघा.
हे बघा मित्रांनो,
मी मामा आता मॅगी काढली आणि इथं हे काढते ते.
मॅगी काढली.
मॅगी काढली आणि हे तर आले आणि मॅगी गोल गोल करायची का टुमकी लावली.
हां, मोड ना अशी पकड चांगली.
हे बघा.
थांब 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 थांब.
मॅगी.
तुझे बोट पण रंगवायचे का पिल्लू? बोटाचे कांडे. ठीक आहे.
ते मॅमला म्हणतो, मॅम मॅम, माझी मम्मीने मॅगी हे काढले.
मेहंदी काढली असं म्हणती मॅमला.
हा हा हा, असं कर ना.
असं कसं? असं असं होय, असं करते. तू कुणाचं बघितलं होतं हे?
हे ते देखाच बघितलं होतं.
लेकरांचं बघितलं होतं.
हा.
होय.
<laughs>
लय हसू यायलंय ग तुला.
पाणी उड.
हा, आज झोप घेतली का तू दिवसभर? झोपली? आता ही वाळली ना तर उद्या मागच्या साईडनं काढू हा तुझ्या हातावर. ठीक आहे. मागून कर असा हात.
<laughs> निकल निकल दादा.
थांब थांब हा.
इथं काढले पोच आणि इथं काढायची आता निघाली का?
पुढच्या साईडने काढली, आता मागच्या साईडने काढते ना मम्मा.
माझं सायकलने काढली पोच, सायकलने काढची.
हा, तुझ्या फ्रेंडचे नाव सांग ना, मी त्या फ्रेंडला ओळखते का बघ.
निघाली.
सांग बरं.
शूटिंग.
हां, आणखी?
आणखी सानू.
हां, सानू.
हां.
आणखी?
बागवी.
भागवी पण आहे का?
हां.
हां, भागवीच्या मम्मीला ओळखते मी. सांग आणखी.
आणखी दादा.
कुठला, काय नाव आहे त्याचं?
दादा.
दादाचं नाव काय आहे?
दादाचं नाव ते सांगलं काय?
हं? त्यो दादा म्हणतीस का देवांश?
हां.
हां हां.
देवांशी.
तुझ्या तुझ्या क्लासमधले सांग ग. कोण कोण आहे?
दिवांशी.
शिवांशी पण आहे?
हा, शिवांशी आहे.
अजून?
शिवांशी म्हणजे दादा.
अन्नू आहे का अन्नू?
आणि आहे ना.
त्रिशा?
दिशा आहे ना.
अजून श्रेय, काय श्रेयशी?
मला
आहे का आयुष? आहे का आयुष?
आहे ना.
आहे ना? तुझा फ्रेंड आहे ना तो?
हा.
हा, आरुष.
आज कुठे? हा.
तो आता त्याच्या घरी. चल दाखव पप्पाला तुझी मेहंदी. अशी अशी दाखव. असा हात कर. हा, असा कर, असा कर. माझ्या सोनीची छोटी छोटी मेहंदी. इथं काढायचं का पिलू? इथं नेम काढू. हा, काय काढायचं इथं?
माझे पप्पा.
देव बाप्पा. का असं काढायचं?
नाही, ABCD.
ABCD आणि काढू. हा,
आम्ही काढते, मम्मी काढते.
थांब थांब थांब. A
A
N
M अनु काढ ना अनु.
हा, अनु काढते. V
D V I.
I. हा, ठीक आहे.
अनु काढ ना.
काढले ना. ANVI, Anvi. काय होतंय?
A B D I उघडी.
टीचरला नाव दाखवायचं. हा, अन्वी.
अन्वी.
हा, तुझं फुल नेम सांग.
अन्वी. बुगडी. बुगडी ना.
थांब बाबा, थांब, दाखवते, थांब.
हे बघा.
हम्म.
मला नाही पण मला नाही मेहंदी.
अरे मेडिकल जायचं ना मेहंदी.
नाही मला मेहंदी.
मेहंदी तर घ्या ना मा.
मला कोण काढीन मेहंदी? नाही मला मेहंदी. जा तिकडे.
हे का?
तू काढते का मम्मीला आता मेहंदी? नाही येत तुला?
हे का बुगडी. बुगडी ना.
बर बस, मोडल पिलू मेहंदी तुझी.
बुगडी. बुगडी.
मोडायली पिलू मेहंदी, मोडल मोडल. मी फॅन लावते हा, सुकू त्या. फॅन.
थांब हा, इथं बसायचं.
ड्रायर लावा, ड्रायर.
हो खरं, ड्रायरने पटकन सुकन आहे ना. थांब, ड्रायरच लावते तुला, थांब.
डायरेक्ट.
हे हलू नको, हे टाईट कर हात.
तुझी मेहंदी पटकन सुकाव म्हणून ड्रायर लावायचं तुला.
ती मोडल माझ्या नाचण्याच्या नादात तुझ्या. चल बस, ये इथं चल.
थोडस लांबून हा पण.
माझ्या नवऱ्याची मेहंदी.
हम्म.
चल ना, ये. काय करायला तुला आपण ना पटकन सुकावी. ही तू झोपली ना की मोडून जाईल ना, मग हे शेप सगळे खराब होतील काढलेले आपण. त्यामुळे आपण हे ड्रायरने सुकवायला मेहंदी तर पटकन सुकत जाईल आणि त्याची शेप उंचून निघतील आणि कलर पण एकदम काळा काळा लाल लाल कलर होईल. हा. सुकली ना? हा.
पण त्यांचा कलर उतरणार का खाली?
नाही उतरत कलर.
ना, पण असं सुकून जाईल ना मध्येच ते.
हा, खाली उतरणार, काळा काळा लाल लाल कलर होणार. हा.
हम्म. झाले ड्राय आता चांगले.
आता उद्या काढू मागच्या हातावर हा पिल्लू.
उघडे. उघडे ना. हे का? उघडे. उघडे ना.
आरशात चाललंय तिचं तिचं.
उघडे ना.
हे बघ, छान म्हणतायत त्या रुपादेवी कदम, छान म्हणतायत, thank you बोल त्यांना.
Thank you. Thank you.
हा.
नाचिरे मोरा, नाचिरे मोरा, नाचिरे मोरा.
इथं पण काढायची, दोन्ही दोन्ही हातावर काढायची. आता उद्या काढू या हातावर. हा, आता लेट झालंय, आता झोपायचं. नको बा म्हणून झोप आता, चल.
उघडे. उघडे ना. Hello guys. ये देखो. Hello guys, ये देखो.
हेलो गाइस, ये देखो क्या है,
ऐसे ऐसे
दिखाओ ना क्या है.
ऐसे ये होगा.
ये बघू काय झालं. हा, तुझ्या हाताने नको लावू, काढू नको. हा.
पुणेमधून आहे मॅडम.
मम्मा, how ना how.
आणखी आता नको, आता सकाळी सुटते चांगलं.
असं कर. उघडे. उघडे ना. उघडे ना. मा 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 मा
कशाचा आवाज काढते ग तू?
मा मा मा.
कशाचा आवाज काढते?
बघ ते ताई आपले ह्याच्यावरून पाहतायत, बेंगलोरवरून पाहतायत.
हाय कर त्यांना.
नाईस म्हणा.
नाही.
तुला नाईस म्हणतात.
नाही.
Thank you बोल त्यांना. Thank you बोल ना. तिला दिसतच नाही त्या.
बुंगळ बुंगळ चावला का बुंगळ लाटू मारू मारू मारू. Thank you.
Thank you म्हणते. असं म्हणतात का thank you?
Thank you. बुगडे ना. बुगडे. Bye, good night.
झोप आली ना आता? झोपायचंय ना? नाही झोपायचं? Bye, good night.
Bye, good night.
झोपली.
उठले. बुगडे ना. बुगडे. बुगडे.